नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे श्रीमती डी. जी. अग्रवाल मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील श्रीमती डी. जी. अग्रवाल मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन विविध रंगारंग कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी सादर केलेली पोलीस गणवेशातील कवायत, संचालन तसेच मल्लखांब प्रात्यक्षिके यांनी उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध व आकर्षक सादरीकरणाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष निरंजन अग्रवाल, उपाध्यक्ष संतोष शर्मा, सचिव मनीष अग्रवाल, सह अध्यक्ष रघुनाथ अग्रवाल यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.